नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं होम कुक्समध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आपण होम कुक्समध्ये बनवतो आहे शाबूचे वडे आणि त्याचसोबत खाण्यासाठी आपण बनवतो आहे मस्त अशी आंबटगोड चवीची चटणी. तर कसं आहे ना मंडळी, शाबूचे वडे खायला तर सर्वांनाच आवडतात, पण शाबूचे वडे करत असताना अशा अनेक प्रकारच्या अडचणी येतात. जसं की शाबू भिजताना व्यवस्थित भिजला जात नाही, तळताना तो फुटतो किंवा मग ते खुसखुशीत होत नाही, आतमधून तळला जात नाही. त्यामुळे खाण्याची कितीही इच्छा असली तरी एवढा गोंधळ होणार असेल तर राहू दे बाबा असं होतं आणि आपण नेहमी ती शाबूची खिचडी करूनच खात असतो. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा आणि पहिल्याच प्रयत्नामध्ये मस्त खुसखुशीत आणि टम्म फुगलेले शाबूचे वडे बनवा. तर मंडळी चला तर आता आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी तुम्ही इथे एक वडा बघूनच घ्या की किती मस्त फुगलेला आहे आणि आतून पोकळसुद्धा झालेला आहे. तर तुमचेसुद्धा वडे असेच मस्त खुसखुशीत होणार. तर मंडळी तुम्हाला जर का माझी रेसिपी आवडली तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला जर का अशा छान छान रेसिपी बघायच्या असतील तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर मंडळी साबुवडा बनवण्यासाठी आपल्याला एक सात ते आठ तास शाबू भिजवून घ्यायचा आहे. तर मी आदल्या रात्री एका बाउलमध्ये शाबू घेतलेला आहे. आता हा शाबू आपण व्यवस्थित स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घ्यायचा आहे, कारण शाबू जेव्हा आपण धुवून घेतो त्यावेळेला त्याच्यावरती जे पांढरट पिठी असते ती निघून जाते आणि आपल्याला मस्त असा मोकळा असा शाबू मिळतो. त्यामुळे मी सुरुवातीला नेहमी दोन ते तीन पाण्याने शाबू धुवून घेते आणि त्यानंतर मी तो भिजत ठेवते. तर तुम्ही इथे बघू शकता की मी शाबू धुवून झाल्यानंतर एका चाळणीवरती काढलेला आहे आणि त्याच्यातील जे जास्तीचं पाणी आहे ते पूर्ण काढून घेतलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता की जी पिठी जमा झाली होती ती आपण काढून टाकलेली आहे. आता या शाबूमध्ये आपण पुन्हा पाणी घालणार आहोत. तर तुम्ही इथे बघू शकता की मी एक वाटी शाबू घेतलेला होता, तर पुन्हा आपण त्याच्यावरती एक वाटीला थोडंसं कमी पाणी घातलं तरी चालेल, पण त्याच्या मापामध्येच आपण पाणी घालायचं आहे. आणि आता हे पाणी असंच ठेवून द्यायचं आहे. आता यावरती झाकण ठेवायचं आणि आपण जवळजवळ एक सहा ते सात तास हा शाबू असाच भिजू द्यायचा आहे. तर मंडळी इथे आपण सहा ते सात तासानंतर म्हणजे अगदी दुसऱ्या दिवशी आपण शाबू बघूया. तर शाबू एकदम मस्त असा मोकळा झालेला आहे की कुठेही जास्त पाणी नाही. आणि तुम्ही बघू शकता की मी हातात घेतल्यानंतर माझ्या हाताला शाबू असा चिकटत पण नाही, इतका तो मोकळा झालेला आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शाबू एकदम मऊसूत असा भिजलेला आहे, कारण खूप वेळा कसं होतं की पाणी कमी पडतं, त्यामुळे शाबू आतून थोडासा कडक राहतो किंवा पाणी जास्त होतं आणि मग शाबू आपला गिजगा होतो. तर असं झालेलं नाही, जसं आपल्याला हवा आहे तसा शाबू छान असा भिजलेला आहे. आता हा आपण मोकळा करून घेऊया.
आणि जसं की मी तुम्हाला मी म्हणलं की शाबू आतपर्यंत भिजला आहे, तर तुम्ही इथे बघू शकता की पूर्ण हातावरती चुरडला गेलेला आहे. आता यानंतर आपण एका परातीमध्ये काढून घ्यायचा आहे आणि हा जो शाबू आहे तो थोडासा आपण हाताने मऊ करून घ्यायचा आहे, किंवा तुम्ही थोडासा मिक्सरमधून काढला तरी चालेल, पण मिक्सरमध्ये थोडा जास्तच बारीक होतो. तर तसं न करता आपण हातानेच एकदम हलक्या हाताने शाबू फोडून घ्यायचा आहे. आणि जेव्हा आपण असं करतो त्यावेळी आपला शाबू तेलामध्ये फुटत नाही. तरीही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे की तेलात शाबू न फुटण्यासाठी काय करावं, तर शाबू थोडासा हाताने आधीच मऊ करून घ्यायचा आहे. तर मंडळी काय आहे ना, इथे थोडासा व्हिडिओ माझा स्किप झाला, यामध्ये मी थोडासा बटाटासुद्धा घातलेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता की ज्या वाटीने मी शाबू घेतलेला होता त्याच वाटीने मी शिजलेला बटाटा घेतलेला आहे. तर एक वाटी शाबू तर एक वाटी मी शिजलेला बटाटा घेतलेला आहे. तर बटाटा पण मी पाणी न घालता शिजवलेला होता, म्हणजे कुकरच्या भांड्यामध्ये बटाटे घातले होते आणि मी तसेच त्याला शिट्टी काढून घेतली होती, त्यामुळे जास्त मऊ शिजला नव्हता बटाटा, एकदम व्यवस्थित आणि आपल्याला जसा हवा आहे तसा बटाटा शिजून मिळतो. तर बटाटा यामध्ये पूर्णपणे मिक्स झाल्यानंतर की ज्या वाटीनेच आपण शाबू घेतलेला होता त्याच वाटीने आपण इथे दाण्याचं कूट घेतलेलं आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता की दाण्याचं कूट एकदम बारीक झालेलं नाही, तर थोडंसं ते दाणेदार आहे, त्यामुळे शाबूच्या वड्याला एक छान असं टेक्स्चर येतं. तर आता हे सर्व आपण मिक्स करून घ्यायचं आहे आणि यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत काही मसाले, पण त्याआधी आपण एक वाटण तयार करतोय. तर इथे मी एक चार ते पाच मिरची घेतलेली आहे. तर आता या मिरच्या जास्त तिखट नाहीत आणि तिखट हे आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त करावं. आता मिरची घेतल्यानंतर जर का तुमच्या इकडे उपवासाला तुम्ही जिरे वापरत असाल तर तुम्ही जिरेसुद्धा घालू शकता. आम्ही उपवासाला जिरे खातो त्यामुळे मी जिरे वापरलेला आहे. आता हे मिक्सरमधून बारीक करून घेतलेलं आहे आणि ते आता आपण यामध्ये वापरायचं आहे. तर इथे आपण चवीपुरतं मीठ घालणार आहोत आणि त्यानंतर आपण जे वाटण तयार केलेलं आहे ते सुद्धा घालायचं आहे. आणि त्याचसोबत मी इथे अर्धा चमचा लाल तिखट घातलेला आहे. तर हे लाल तिखट फक्त रंगासाठी घातलेलं आहे, त्यामुळे रंग एकदम छान येतो. पण आपण हिरवी मिरची वापरलेली आहे त्यामुळे ते थोडंसं बेतानेच वापरायचं आहे. आता हे व्यवस्थित मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता की मी कशा प्रकारे एकजीव करून घेते आहे. तर मंडळी, जेव्हा बटाटा आपण मिक्स करत होतो तेव्हा व्हिडिओ स्किप झाला, त्यावेळेला मला असं सांगायचं होतं की योग्य प्रमाणामध्ये जेव्हा शाबूमध्ये बटाटा मिक्स केला जातो तेव्हा आपला वडा तेलामध्ये फुटत नाही. जसं की शाबू फोडून घेणे गरजेचं आहे, त्याचप्रकारे जर का योग्य प्रमाण बटाट्याचं असेल तर आपला शाबू वडा एकदम मस्त खुसखुशीत होतो आणि जर का बटाट्याचं प्रमाण जास्त झालं तर आपला मऊसूत होतो. त्यामुळे मी जे योग्य प्रमाण दिलेलं आहे त्याचप्रमाणे जर का तुम्ही बटाटा घेतला तर तुमचा शाबू वडा फुटणारही नाही आणि मऊसुद्धा होणार नाही, एकदम छान खुसखुशीत होईल.
तर आता हे सगळं मळून झाल्यानंतर आपण एक दहा ते पंधरा मिनिटासाठी असंच मुरत ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपण पुढची प्रोसेस करायची आहे. तोपर्यंत आपण इथे उपवासाची कोशिंबीर करून घेऊया. तर सुरुवातीला इथे मी तीन चमचा दही घेतलेला आहे. तर दही ताजं असावं, अगदीच आदल्या रात्री जर का विरजण घातलं असेल तर आणखीन छान. आता यामध्ये आपण घालणार आहे दोन चमचा दाण्याचं कूट, जे की एकदम दाणेदार आहे. यानंतर आपण घालतोय मिरची आणि जिऱ्याचा कूट. त्यानंतर आपण यामध्ये घालतोय चवीपुरतं मीठ. तसेच यासोबत आपण घालतोय एक चमचा साखर. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मंडळी तुम्ही इथे बघू शकता की दही दाण्याचं कूट छान असं मिक्स झालं आहे. आता यानंतर यामध्ये आपण घालतो आहे काकडीचा किस आणि तो आपण मिक्स करून घेतलेला आहे. तर मंडळी सुरुवातीलाच काकडीचा किस आपण घातला नाही, कारण काकडीमध्ये थोडंसं पाणी असतं, त्यामुळे मिक्स करताना आणखीन जास्त पाणी सुटतं. तर मला काय सांगायचं आहे की जेवायच्या आधी आपण अशी चटणी तयार करून ठेवायची आणि ऐन वेळेला जर का आपण काकडीचा किस घातला तरीसुद्धा चालतो. आता इथे आपण वडे तळून घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता की मी असे छोटे छोटे वड्यांचे गोळे तयार करणार आहे. तर मंडळी जेव्हा आपले शाबूचे वडे आतून पोकळ व्हायचे असतील तर इथे जेव्हा आपण वडे तयार करतो तर तिथे लक्ष देऊन करणं जास्त महत्त्वाचं असतं. काही वेळा काय होतं की आपण वडे एकदम दाबून दाबून गोळा करतो, तर तसं न करता एकदम हलक्या हाताने असे वडे हातात घ्यायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता की मी सुरुवातीला जे शाबूचं मिश्रण आहे ते पूर्ण मोकळं केलं आणि एकदम हलक्या हाताने गोळा हातात घेतलेला आहे आणि तो असा अलगद दुसऱ्या हातावरती ठेवून जास्त दाब न देता मी दोन्ही हाताने त्याला असा गोलाकार असा आकार दिलेला आहे. जसा तुम्हाला आकार द्यायचा आहे तसा द्यायचा आहे, परंतु जास्त दाबायचं नाही. आणि अशाच प्रकारे आपण सर्व शाबूचे वडे तयार करून घ्यायचे आहेत. तर मी पुन्हा एक तुम्हाला वडा दाखवते की कसा करायचा आहे. मी अलगद असं मिश्रण हातात घेतलेलं आहे, पुन्हा ते दुसऱ्या हातावर ठेवलेलं आहे आणि फक्त दुसऱ्या हाताने दाबलं गेलेलं आहे आणि थोडासा हलकासा आकार दिलेला आहे. तर अशा प्रकारे आपण छान असे वडे तयार करून घ्यायचे आहेत. आणि तुम्ही जेव्हा असे वडे तयार कराल तर तुम्ही नक्की मला कमेंट करून सांगाल की आमचेसुद्धा वडे छान हलके, खुसखुशीत आणि आतून पोकळ झालेले आहेत. तर मंडळी इथे बघू शकता की मस्त असे आपले वडे वळून तयार झालेले आहेत. आता आपण याला तळून घ्यायचं आहे. त्यासाठी इथे एका कढईमध्ये मी वडे बुडतील एवढासा तेल घेतलेला आहे. आणि तर मंडळी शाबू वडे छान होण्यासाठी तळणंसुद्धा खूप महत्त्वाचं आहे. तर जेव्हा आपण शाबू वडे तळत असतो तर तेल हे मीडियम तापलेलं असावं. जास्त तापलं असेल तर शाबू वडे वरूनच करपून निघतात आणि आतमध्ये कच्चे राहतात. आणि जर का तेल कमी तापलेलं असेल तर आपले सुरुवातीचे शाबू वडे आहे ते पूर्णपणे तेलकट होतात आणि एकदम चिवट चिवट होऊन जातात. तर तुम्ही इथे बघू शकता की मी इथे शाबू घातलेला आहे तर तो अगदी दहा सेकंद तळाशी राहून पूर्ण वरती आलेला आहे. याचा अर्थ की आपलं तेल छान तापलेलं आहे. आता आपण वडे तळू शकतो. तर वडे तळत असताना गॅस हा मीडियम टू हायच्या मध्ये ठेवलेला आहे आणि त्यामध्ये आपण आता वडे सोडतोय. तर सुरुवातीला मी फक्त तीन वडे तेलामध्ये घातलेले आहेत, कारण एका वेळेला जर का आपण भरपूर असे वडे घातले तर तेलाचं टेम्परेचरसुद्धा लो होतं आणि वडे व्यवस्थित तळले जात नाहीत. तर जसं तेलाची क्वांटिटी आहे, कढई केवढी आहे याच्या हिशोबाने आपण वडे तेलात सोडायचे आहेत. तर या कढईमध्ये तीनच वडे सुरुवातीला छान असे तळून निघणार आहेत, तर मी तीनच वडे तळून घेणार आहे. तर इथे तुम्ही बघू शकता की मी वडे तेलात घातल्यानंतर मी त्याला लगेचच उलातनं घातलेलं नाही. तर साधारण आपल्याला एक मिनिट तरी वडा असाच तेलामध्ये ठेवायचा आहे जेव्हा आपण तेलात सोडतो त्यावेळेला, आणि एक मिनिटानंतर आपण वडा आपण उलटायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता. तर मंडळी इथे तुम्ही बघू शकता की मी एक मिनिटानंतर वडा उलटते, तर अजिबात कढईला खाली चिकटलेला नाही, अगदी अलगद हाताने असा उलटला जातोय. तर अशा प्रकारे आपण वडे छान असे उलटून घ्यायचे आहेत. आणि सुरुवातीला आपण एक मिनिट छान असा तळू दिला, तसंच दुसऱ्या बाजूने सुद्धा एक मिनिट आपण तळून द्यायचा आहे आणि त्यानंतर उलटपालट करत आपण एक मिनिट पुन्हा तळायचं आहे. असं जवळजवळ आपण साधारण तीन ते चार मिनिट आपण वडे तळणार आहोत आणि त्यानंतर आपण वडे बाहेर काढायचे आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता की मी कशा प्रकारे तळते आहे. तर मंडळी इथे तुम्ही बघू शकता की मस्त असा ब्राऊन रंग आलेला आहे आपल्या वड्यांना. आता आपण हे बाहेर काढून घ्यायचे आहेत. तर सुरुवातीचा मी एक तीन मिनिट मीडियम टू हाय फ्लेमच्या मध्ये छान असं तळून घेतला आणि थोडासा जास्त असा ब्राऊन रंग येण्यासाठी किंवा वरचं आवरण खुसखुशीत होण्यासाठी मी अर्धा मिनिट हाय फ्लेमवरती ठेवलं आणि तळून घेतलं आणि त्यानंतर आपण वडे बाजूला काढायचे आहेत. तर इथे आपले मस्त खुसखुशीत असे वडे तयार झालेले आहेत. आता इथे आपण दुसरा घाणा घालणार आहे. तर म्हणजे सुरुवातीला आपण वडे तळून घेतो, त्यानंतर जेव्हा दुसऱ्यांदा वडे टाकतो तर ते लगेच टाकायचे नाही, तर एक मिनिट आपलं तेल व्यवस्थित तापू द्यायचं आणि त्यानंतरच दुसरी बॅच घालायची आहे. नाहीतर थोडंसं तेलाचं टेम्परेचर कमी झालेलं असतं, त्यामुळे आपण दुसऱ्यांदा जेव्हा वडे तळायला जातो तर ते वडे तेलकट होण्याची शक्यता असते. त्यामुळे थोडंसं एक मिनिट तेल तापू द्यायचं आणि नंतरच दुसरे वडे या तेलामध्ये घालायचे आहेत आणि छान असे तळून घ्यायचे आहेत. तर मंडळी इथे आपली खुसखुशीत वडे आणि आंबटगोड चवीची कोशिंबीर तयार आहे. तर मंडळी कशी वाटली आपली रेसिपी मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आवडल्यास ट्राय करून तर तुम्ही नक्की पहा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या Home Cooks या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मंडळी या रेसिपीनंतर मी कोणती रेसिपी घेऊन येऊ तुमच्यापर्यंत हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. मी ती रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करेन. चला तर मग भेटूया अशाच आणखीन एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.